पुण्यात गाजलेल्या हगवणे प्रकरणानंतर फॉर्च्यूनर या गाडीकडे पाहण्याचा लोकांचा दृष्टिकोनच बदलल्याचं पाहायला मिळतंय. अशातच करमाळा येथील सामाजिक कार्यकर्ते अतुल खुपसे यांनी आपल्या फॉर्च्यूनर गाडीवर लिहिलेल्या मजकुरामुळे सोशल मीडियावर चांगलीच चर्चा रंगली आहे. फॉर्च्यूनर ही महागडी आणि प्रतिष्ठेची समजली जाणारी गाडी सध्या काहीशा वेगळ्याच कारणांनी चर्चेत आहे. काही दिवसांपूर्वी ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांना मिळालेल्या फॉर्च्युनरवर आरोप प्रत्यारोप झाले. त्यातच हगवणे कुटुंबियांच्या गाडीच्या प्रकरणाने साऱ्यांचे लक्ष वेधले. त्यामुळे फॉर्च्यूनर गाडी पाहिली की लोक वेगवेगळे अर्थ काढू लागलेत. सर्व बडे पुढारी आणि राजकीय मंडळींकडे दिसणारे फॉर्च्यूनर हगवणे यांच्या प्रकरणानंतर फारच चर्चेत आली. यातच ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांना दिलेल्या फॉर्च्युनरवर ही बरीच उलटसुलट चर्चा व आरोप झाले. पण सध्या यामुळेच करमाळ्यात फॉर्च्यूनर गाडीची सोशल मीडियात चर्चा सुरू झाली आहे, ती गाडीवर लिहिलेल्या मजकुरामुळे. आजकाल हगवणे प्रकरणानंतर फॉर्च्युनरमधून उतरला की संशय येतोय म्हणून करमाळा येथील सामाजिक कार्यकर्ते अतुल खुपसे यांनी मात्र आपल्या फॉर्च्यूनर गाडीवर वेगळाच मजकूर लिहिला आणि त्याची चर्चा सुरू झाली आहे. तशी तर मी मोठ्या घरची राणी, मात्र बदनाम केलं मला हगवणे यांनी. मी फॉर्च्यूनर, माझा रुबाबच वेगळा. हगवणे कुटुंबामुळे नाव ठेवू लागलाय गाव सगळा. अतुल भाऊंनी मला रोखीत विकत घेतलंय, पण हगवणेंमुळे फॉर्च्यूनर जातीला लोकांनी धू धू धुतलंय, असं त्यांनी गाडीवर लिहिलेला हा मजकूर सध्या सोलापूर जिल्ह्यात चर्चेत आहे.